हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि आज सकाळी मी लवकर उठले होते, कारण मला घरी जाण्याची घाई होती. रात्रभर तर असं होत होतं की म्हणजे झोपच आली नाही अक्षरशः, कारण दोन अडीच महिन्यातून घरी जात असते आणि त्याच्यामुळे मी सक रात्रीच म्हणजे सगळं पॅक करून ठेवलं आणि सकाळी अजिबातच झोप येत नव्हती. डेली तर म्हणजे उठवत नाही थंडीच्या दिवसात. आणि आज मला असं घाई झाली होती, मी कधी घरी पोहोचेल आणि कधी नाही. फायनली सगळं रेडी झालो आणि त्यानंतर सगळं सामान वगैरे खाली आणलं आणि आम्ही बाईकवरतीच घरी जाणार होतो. तर मग सगळं सामान वगैरे पॅक केलं आणि त्यानंतर निघालो. मग म्हटलं चला नको रस्त्यात परत टाईमपास होण्यासाठी इथं शेजारीच मग मस्त डोसा आणि पोहेचा नाश्ता करून घेतला, कारण परत म्हणजे घरी एकदा निघालं ना असं वाटतं एकदा कधी घरी जाईल असं, अजिबातच असं कुठं थांबू पण वाटत नाही आणि काहीच नाही. मग म्हटलं चला पटकन आपण इथंच नाश्ता वगैरे करून घेऊया, परत रोडमध्ये नको टाईमपास करायला. त्यानंतर मग निघालो आम्ही. तर नाश्ता वगैरे केला आणि घरून पण कॉल चालूच होते, कुठपर्यंत आले, काय निघले का, ते पण म्हटले होते जास्त सकाळी निघू नका, कारण थंडीच इतकी वाढली आहे ना. आम्ही तर नऊ दहाच्या दरम्यान निघालो तरी पण एवढी थंडी भयानक होती. तर एकदम पॅक स्वेटर वगैरे स्कार्फ बांधून तरी पण एवढी डेंजर थंडी वाजत होती ना. पण घरी जाण्याचा आनंद पण वेगळाच होता, त्याच्यामुळे त्या थंडीपुढं काही हे वाटलं नाही. त्यानंतर मग थोडंफार हडपसरमध्ये काम पण होतं, तिथं दहा पंधरा मिनिटच थांबायचं होतं, फक्त एक व्हिजिट करायची होती आणि पुढं घरच्या दिशेने निघायचं होतं. पण असं काही झालं नाही, ते मॅनेजर आले आणि त्या त्यामुळे थोडासा वेळ आम्हाला तिथंच टाईमपास करावा लागला. आणि मग काय, मग मी बसले मस्त, म्हणजे असंच मंदिराचा आवाज आला आणि मग मी बघते तर ते दत्ताचं मंदिर होतं. मग काय आपला मस्त मी आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर तिथंच मंदिरात एक दीड तास बसले. असं वाटलं पण नाही की म्हणजे आपण एक दीड तासापासून मंदिरात बसलो, इतकं शांत वातावरण आणि तिथे कंटिन्युअस मंत्र चालू होते, त्याच्यामुळं काहीही एकदा एक दीड तास मला बसायला वाटलं नाही. आणि जाता जाताना दत्तांचं दर्शन झालं, हीच खूप मोठी माझ्यासाठी गोष्ट होती. मग मी तिथं बसले आणि त्यानंतर घरी येताना इथं स्पेशल एक भेळ भेटते नगरच्या पुढे, मग मस्त ती एन्जॉय केली. आणि त्यानंतर चहा वगैरे घेतला, कारण खूप दमलो होतो, चार पाच तास तर लागताच घरापर्यंत येण्यासाठी आणि बाईकवरती एवढा प्रवास म्हणजे अशक्य आहे.
त्यामुळे म्हटलं चला आता थोडाफार नाश्ता झालाच पाहिजे. सकाळच्या नाश्त्यावरतीच आम्ही आम्हाला इथं पाच सहा वाजले होते. मग म्हटलं चला मस्त नाश्ता करू आणि त्यानंतरच घरी जाऊया. मस्त भेळीसोबत ठेचा पण होता, मग तो पण एन्जॉय केला. आणि घरी आल्यानंतर इतकं म्हणजे इतकं अक्षरशः इतकी थंडी वाजायला लागली होती ना पाच साडेपाचच्या दरम्यान. पुण्यात एवढी थंडी नाही आहे, म्हणजे तिथं कसं बिल्डिंग वगैरे असतं त्याच्यामुळे एवढी थंडी वाजत नाही. पण इथं आल्यानंतर डायरेक्ट म्हणजे पाण्याचं शेत हे ते असतं, पाणी भरत होते, त्यामुळे एवढी थंडी वाजत होती ना. आणि फायनली आम्ही घरी आलो, फ्रेश वगैरे झाले, तयार झाले आणि त्यानंतर डायरेक्ट जेवायलाच बसलो, कारण सकाळपासून जेवण केलेलं नव्हतं. मग खूप भूक लागलेली होती, पटकन जेवायला बसले. जेवण वगैरे झालं आणि थंडीच इतकी आहे की म्हटलं चला आता बाहेर मस्त शेकोटी पेटवूया. मस्त शेकोटी पेटवली आणि आरूचं इथं असं काहीतरी काम चालू होतं आणि मस्त असा दिवसाचा शेवट केला. चलो बाय.